प्रभाग क्रमांक बारा छत्रपती शिवाजीनगर मॉडेल कॉलनी येथे जर बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रचार हा मोठ्या प्र- प्रमाणात सुरू आहे. यामध्ये जर बघितलं महिला भगिनी देखील या प्रचारामध्ये सहभागी होताना दिसत आहेत. यामध्ये जर आपण बघितलं तर बाळासाहेब बोडके असतील, नीता मंजाळकर असतील, दयानंद इरकल, नीता अलगुडे हे सर्वजण एकत्रित येत हा प्रचार करतायत. आणि या प्रचारामध्ये जर बघितलं महिला भगिनी असतील, नागरिक असतील, हे सर्व सहभागी होताना दिसतात. आता आपल्या सोबत आपण जर बघितलं तर बाळासाहेब बोडके हे आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. काय सांगाल दादा, अं, या प्रभागामध्ये आपण सर्वजण फिरतायत तर यामध्ये जर बघितलं तर महिला भगिनी आपल्या सोबत जास्त दिसत आहेत, कशा पद्धतीचा रिस्पॉन्स आपल्याला मिळतोय नागरिकांकडून?
गेले अ, आठ वर्षापूर्वी जी निवडणूक झाली त्यावेळेला जे नगरसेवक निवडून आले त्यांनी या भागात कोणतंही काम केलेलं नाही आहे. त्यामुळं नागरिक चिडू नये, त्यामुळे आमच्या भगिनी आमच्याबरोबर प्रचाराला स्वतःहून बाहेर पडलेले आहेत की या उमेदवारांना, समोरच्या उमेदवारांना घरी बसवायचं, कारण त्यांनी कोणत्याही प्रकारचं सामाजिक काम या भागात केलेलं नाही आहे.
नागरिक सगळे नाराज आहेत. ते म्हणतात की आमची कामच झाली नाही आहे, म्हणून लोक सगळे आम्हालाच म्हणतात की आम्ही तुम्हाला पाठिंबा देऊ आणि निवडून आणू.
प्रभाग क्रमांक बारा मध्ये जर बघितलं उमेदवार जे आहेत हे ज्यावेळेस फिरतायत त्यावेळेस नागरिक त्यांच्याकडे त्यांच्या समस्या देखील अ, मांडताना दिसत आहेत आणि या प्रचाराला अ, स्वतःहून या अ, सगळेच जण या प्रचारामध्ये सहभागी होताना दिसत आहेत.